नमस्कार मित्रांनो, मी Pramod Munghate. चांगलं चुंगलं या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे प्रसिद्ध कवी ग्रेस यांची आई या नावाची कविता. विशेषतः त्या कवितेतील ज्या अखेरच्या ओळी आहेत, वस्त्रात द्रौपदीच्या तो कृष्ण नागडा होता, या ओळींच्या अनुषंगाने मी तुमच्याशी आज बोलणार आहे. कवी ग्रेस हे मराठीतील एक उत्तुंग प्रतिभेचे कवी होते. माणिक गोडघाटे असं त्यांचं नाव होतं. संध्याकाळच्या कविता हा त्यांचा पहिला कविता संग्रह. त्यानंतर त्यांनी अनेक ललित लेख लिहिले, अनेक संग्रह त्यांची पुढे आले. चंद्रमाधवीचे प्रदेश या त्यांच्या संग्रहामध्ये आई नावाच्या ज्या कविता आहेत त्यापैकी ही एक कविता आहे, ती गेली तेव्हा. ग्रेस यांना अनेक महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले होते, पण त्यापेक्षा ते अतिशय लोकप्रिय असे कवी होते. अनेक लोक त्यांच्या कवितेच्या प्रेमात अजूनही आहेत ते गेल्यानंतर सुद्धा. त्यांच्या कवितेतील प्रतिमा, त्यांच्या कवितेतील शब्दकळा आणि त्यांच्या कवितेने जे काही एकूण एक विश्व निर्माण केलेलं आहे ते अद्भुत असं आहे. प्राचीन भारतीय महाकाव्यातील प्रतिमा असतील, इंग्रजी साहित्यातील काही पात्र असतील किंवा अशा काही निसर्गातल्या गोष्टी आहेत, दरी, डोंगर, संध्याकाळ, रात्र, अंधार, गाय, गाईचं हंबरणं, या सगळ्या गोष्टींचं एक अद्भुत रसायन आपल्याला ग्रेस यांच्या कवितेमध्ये दिसतं आणि ती कविता वारंवार आपल्याला भुरळ घालीत असते. आज आपण त्यांच्या आई या कवितेबद्दल बोलणार आहोत. ही जी कविता आहे ही कविता निवडुंग नावाच्या एका चित्रपटामध्ये सुद्धा घेतलेली आहे. आणि या ही कविता कशी आहे? ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता. ती आई होती म्हणूनी घन व्याकुळ मीही रडलो. ती आई होती म्हणूनी घन व्याकुळ मीही रडलो, त्यावेळी वारा सावध पाचोळा उडवित होता. अंगणात गमले मजला, अंगणात गमले मजला, संपले बालपण माझे, खिडकीवर धुरकट तेव्हा कंदील एकटा होता.
तशी सांजही अमुच्या दारी येऊन थबकली होती. तशी सांजही अमुच्या दारी येऊन थबकली होती, शब्दात अर्थ उगवावा अर्थातून शब्द वगळता. हे रक्त वाढता नाही मज आता गहिवर नाही, हे रक्त वाढता नाही मज आता गहिवर नाही, वस्त्रात द्रौपदीच्याही तो कृष्ण नागडा होता. मित्रांनो, ही फार प्रसिद्ध अशी ग्रेस यांची कविता आहे आणि निवडुंग नावाच्या चित्रपटामध्ये गीताच्या रूपाने या कवितेचा समावेश हृदयनाथ मंगेशकरांनी केलेला आहे. पण त्या सिनेमातील गीतामध्ये मधल्या दोन ओळी, दोन कडवे त्यांनी समाविष्ट केलेले नाही आहेत. मी जे शेवटी तुम्हाला आता वाचून दाखवले ते दोन नाही आहेत. तर ही एक वरवर पाहता एक दृश्य आपल्या मनापुढे उभी करणारी अशी कविता आहे आणि यातून कवी हा व्यथित झाला आलेला आहे. कवी हा व्यथित आहे, दुःखी आहे, कारण त्याची आई गेलेली आहे आणि म्हणून तो उदास आहे. त्याच्या मनातील उदास भाव या कवितेच्या प्रत्येक ओळीतून आपल्यासमोर प्रकटतात आणि त्या क्षणाचं जे वर्णन कवीने केलेलं आहे हे फार काव्यमय आहे, अतिशय हळूवार आहे आणि अतिशय सुंदर देखील आहे. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे. किती सुंदर कल्पना आहे. आकाशात ढग असतात आणि विशेषतः श्रावण महिन्यात आपण पाहतो की ढग असतात, ऊन पडतं आणि सूर्याची किरणं आपल्याला ढगातून बाहेर आलेली दिसतात. तर मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता, अशी ही सुंदर ओळ आहे. पुढे कवी असं म्हणतो, ती आई होती म्हणून, ती आई होती म्हणून घन व्याकुळ मीही रडलो. परत घन म्हणजे ढग याचा संदर्भ इथे आलेला आहे की पाण्याने भरलेला ढग जसा काळा दिसतो तसं जणू काही दुःखाने भरलेलं कवीचं मन या ठिकाणी व्याकुळ आहे. आणि पुढची ओळ तर अशी सुंदर आहे, त्यावेळी वारा सावध पाचोळा उडवित होता. पाचोळा उडतो हा कशा पद्धतीने उडतो आपल्याला माहिती आहे, पण वारा सावध असं सुद्धा त्यांनी त्यामध्ये एक कॉन्ट्रास्ट असं म्हणूया, विरोधाभास निर्माण केलेला आहे. अंगणात गमले मजला संपले बालपण माझे. आई गेल्यानंतर कुणालाही त्याचं बालपण संपलं याची जाणीव होते. खिडकीवर धुरकट तेव्हा कंदील एकटा होता, अशा पुढच्या ओळी आहेत. ही एक प्रतिमा आहे.
पण या कवितेमध्ये कवीने आईविषयी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि सरसकट अनेकांना असं वाटतं की कवी हे मातृभक्त आहेत आणि त्यांची आई गेली त्यामुळे त्यांना फार दुःख झालेलं आहे आणि त्यातून ही कविता निर्माण झालेली आहे. असं आहे का? यावर अनेकांनी पुष्कळ विचार केलेला आहे. कवीच्या वैयक्तिक जीवनातील काही संदर्भ असे असतात की ते त्याच्या कवितेला अधिक अर्थपूर्णता आणून देतात. खरं म्हणजे अशा प्रकारे अशा प्रकारे कवितेचा अर्थ लावण्याच्या फंदात कुणी पडू नये. कविता ही एक स्वतंत्र निर्मिती आहे. जेव्हा ती निर्माण होते तेव्हा ती त्या कवीपासून तुटते आणि त्या कवितेचा, त्या कलाकृतीचा आपण स्वतंत्रपणे आस्वाद घेऊ शकतो. पण काही कवी आणि त्यांच्या कविता अशा असतात की त्यांच्या आयुष्याचे संदर्भ त्या कवितेत शोधल्याशिवाय त्या कवितेचं सौंदर्य आणि त्यातील काव्य आपल्याला पूर्णपणे कळू शकत नाही. आपल्याला माहिती आहे की ग्रेस यांचं व्यक्तिमत्व अतिशय वेगळं होतं. शुभा गोखले नावाचे एक चित्रकार आहेत आणि त्यांनी ग्रेस यांची एक प्रदीर्घ अशी मुलाखत घेतलेली आहे. ती सी डीच्या रूपात उपलब्ध होती. मला असं वाटतं की ते आंतरजालावर सुद्धा आता आहे. जेव्हा शुभा गोखलेंनी त्यांना या कवितेविषयी प्रश्न विचारला, आईविषयी प्रश्न विचारला, तेव्हा ते असं म्हणाले की भाषेमध्ये जे काही शब्द असतात, ज्या काही शं संकल्पना असतात, त्यावेळी चौकटबद्ध अशा प्रकारचे समज सर्वसामान्य मनामध्ये तयार असतात. म्हणजे आई म्हटली की ती अतिशय प्रेमळ असावी, मायाळू असावी आणि तिच्या मनामध्ये आपल्या मुलाविषयीचा जो प्रेमाचा पान्हा आहे हा सतत पाझरत असतो. अशी एक आईविषयी प्रतिमा प्रत्येकाच्या मनात तयार असते. याचं कारण असं आहे की संस्कृतीमध्ये काही प्रतीकं, प्रतिमा आणि मूल्य हे एकमेकांशी जोडलेले असतात. ममता आणि कारुण्य आणि आईविषयी जे जे काही उदात्त असं मातृत्व असतं, हे मातृत्व आई या शब्दाशी जोडलेलं आहे असं वाटत असतं. पण ग्रेस त्या मुलाखतीत असं म्हणतात की वस्तुतः तसं नसतं. याचं कारण असं आहे की ती आईसुद्धा एक बाई असते, हे विसरता कामा नये. ते फार सुंदर त्यांनी एक वाक्य त्या ठिकाणी उच्चारलेलं आहे की एखादी स्त्री आपल्या बाळाला जेव्हा स्तनपान करत देत असते तेव्हा ती एका हाताने आपल्या नाकातील बेसरबिंदी चाचपत असते. बेसरबिंदी ही तिच्या सौंदर्याचं, शारीर सौंदर्याचं, शारीर कामभावनेचं प्रतीक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ते असं म्हणतात की एका हातात तिचं बाळ आहे, पण दुसऱ्या हाताने ती आपल्या नाकातील बेसरबिंदी चाचपत आहे. आणि त्यामुळे ग्रेस यांनी आई नावाच्या ज्या काही त्यांच्या कविता आहेत आणि ही सुद्धा कविता आहे, त्याबाबत त्यांनी स्पष्टीकरण असं दिलेलं आहे की या कवितेतील त्या लहान मुलाला त्याची आई गेली, ती देवाघरी निघून गेली, याचं दुःख आहे का? तसं म्हणता येत नाही. ती आणखी कुठे गेली असेल. मराठीमध्ये अनेक आंतरजालावरती ब्लॉग्स असतात. मी वाचता वाचता एका ब्लॉगमध्ये असं वाचलं, मिसळपाव नावाचं ते आहे, त्यात एकाने असं लिहिलेलं आहे की ग्रेस यांना सावत्र आई होती आणि ती त्यांच्याच वयाची होती आणि ते जेव्हा डोळ्यांनी बघतात की ती आई घराच्या बाहेर जात असताना त्यांना ही कविता सुचली असावी आणि त्या क्षणी त्यांना जो काही अनुभव आला, मानसिक पातळीवरती पोरकेपणाचा अनुभव आला, तो त्यांनी या कवितेत लिहिलेला आहे. आणि शुभा गोखलेला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी मातृत्वाबद्दलच्या ज्या उदात्त भावना आहेत त्या तशा प्रत्येक वेळी असतात असं नाही. आई ही सुद्धा एक संपूर्ण बाई असते आणि तिच्यामध्ये तशा प्रकारच्या सगळ्या भावना असतात हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. या कवितेतल्या शेवटच्या ज्या ओळी आहेत त्याबद्दल अनेकांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहेत. वस्त्रात द्रौपदीच्या तो कृष्ण नागडा होता अशा त्या ओळी आहेत. हे रक्त वाढता नाही मज आता गहिवर नाही. हे रक्त वाढता नाही याचा अर्थ काय आहे, तर आता आपण वयाने वाढतो आहोत, हे रक्त वाढता नाही, आता मज गहिवर नाही. वस्त्रात द्रौपदीच्याही तो कृष्ण नागडा होता. इथं कृष्ण आणि द्रौपदी यांचा जो संदर्भ आणलेला आहे त्याविषयी आपल्या सगळ्यांना माहिती आहे महाभारतातील गोष्ट की द्रौपदी द्रौपदीला भर सभेमध्ये आणलं जातं, जेव्हा ते कौरव पांडव द्यूत खेळतात आणि द्रौपदीला लावलं जातं त्यावरती, आणि तो दुःशासन तिला आणतो आणि दुर्योधन तिची साडी फेडतो. त्या क्षणी कृष्ण तिला वस्त्र पुरवतो आणि कितीही तिची साडी फेडण्याचा प्रयत्न केला तरी द्रौपदी नग्न होत नाही, असा तो संदर्भ त्या कथेचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आणि म्हणून या कवितेचा एका पातळीवरती आपल्याला असाही अर्थ लागतो की कृष्ण हा इतका सामर्थ्यवान आहे की जो द्रौपदीला वस्त्र पुरवतो, पण द्रौपदी ही एक अशी स्त्री आहे की जिच्या व्यक्तिमत्वामध्ये स्त्रीत्वाच्या अगणित अशा गोष्टी उत्तुंग पातळीवरती पोचलेल्या आहेत आणि त्यामुळे कृष्ण हा तिच्यासमोर कोणीही नाही. आता कवितेमध्ये आधीच्या ज्या ओळी आलेल्या आहेत, आई गेली आणि कवीला जे पोरकंपण वाटत आहे, जाणवत आहे, या ओळीचा कुठला संदर्भ आहे? तर कवी हा द्रौपदीला एका मातेच्या, विशाल मातेच्या रूपात जेव्हा पाहतो तेव्हा कृष्णाला, कृष्णाच्या मनामध्ये जी एक उपकाराची किंवा कृष्णाच्या मनामध्ये आपण तिला वस्त्र पुरवल्याची जी भावना आहे ती भावना, तो एक गर्व म्हणा, तो क्षणात गळून पडतो. इतकी ती उत्तुंग असं स्त्रीत्व द्रौपदीचं आहे. यामागे आणखी काही संदर्भ जर आपण लक्षात घेतले महाभारतातील आणि द्रौपदी संबंधी, तर ही कविता आणखी आपल्याला चांगल्या पद्धतीने उलगडू शकते. दुर्गा भागवतांनी व्यासपर्वमध्ये फार छान यावरती लिहिलेलं आहे. त्या असं म्हणतात की सभापर्वामध्ये जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होते तेव्हाचे जे काही संवाद आहेत मूळ महाभारतामध्ये, तेव्हा द्रौपदी स्वतःला कृष्ण सखी मानते. आणि आदिपर्वामध्ये परत एक असा प्रसंग आहे की ज्या क्षणी द्रौपदी आपले केस कृष्णाला दाखवते तेव्हा तो तो मूकपणे पाहतो, असा प्रसंग आहे. दुर्गाबाई असं म्हणतात की आपल्या इकडच्या प्रवचनकारांनी द्रौपदी आणि कृष्ण यांच्यामध्ये जे बहीण भावाचं नातं निर्माण केलेलं आहे हे भाबडेपण आहे त्यांचं. कृष्णाची सखी ही द्रौपदी होती, तसे संदर्भ आपल्याला दिसतात. त्याशिवाय एखादी स्त्री आपले केस अन्य कुणाला दाखवू शकत नाही. आणि सभापर्वामध्ये स्वतः द्रौपदीच कृष्ण सखी असं स्वतःचं संबोधन करते. आता हे जे संदर्भ आहेत हे आपण जर लक्षात घेतले तर आपल्या लक्षात येतं की आई म्हणून जिचं मातृत्व उदात्त आहे ती आई वेगळी आहे, पण हीच आई द्रौपदीसारखी एखादी कामिनी आहे की जी कृष्णाला आपला सखा मानते. म्हणून एखाद्या स्त्रीवरती ती आई असेल तर तिच्यावरती मातृत्वाचा आरोप करणं म्हणजे तिच्या व्यक्तिमत्वाचा संकोच करणं आहे. त्याच्याशिवाय तिच्या व्यक्तिमत्वाला अनेक परिमाणं आहेत. आपण ते का नाकारतो? आपण एखाद्या स्त्रीवरती तिच्या मातृत्वाचा जबरदस्तीने आरोप करून तिचं व्यक्तिमत्व कुंठित करण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा ती स्त्री तिच्या आयुष्यात एक अशी स्त्री आहे की जिच्या असंख्य असे परिमाण तिच्या व्यक्तिमत्वाला आहेत आणि तिच्या एकूण आयुष्यातील प्रसंगांना आहेत, जसं आपल्या द्रौपदीच्या बाबत दिसतं. द्रौपदीच्या संदर्भामध्ये अनेक संदर्भ महाभारतामध्ये आहेत आणि हेच ग्रेसच्या कवितांचं कवितेचं वैशिष्ट्य आहे की एका एका ओळीत हे अनेक संदर्भ ते एका ठिकाणी आणतात. आणि म्हणून द्रौपदी ही जशी एक कृष्णाची सखी आहे, एका बाजूला कृष्णाने तिला तिच्या संकटप्रसंगी वस्त्र पुरवलेले आहेत, परंतु तरीही कृष्ण मोठा होऊ शकत नाही, तो तिच्या समोर तिच्या वस्त्रात नागडाच आहे असं कृष्ण स्वतःबद्दल म्हणतो. आणि ही ही प्रतिमा कवी ग्रेस या कवितेमध्ये वापरतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर हे सगळे संदर्भ जर लक्षात घेतले आपण तर या कवितेचा अर्थ आपल्याला आणखी कळतो आणि या कवितेतील सौंदर्य आपल्यासमोर अधिक चांगल्या पद्धतीने उलगडतो. मित्रांनो, हे ग्रेसच्या कवितेचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं यावर जरूर कॉमेंट करून सांगा, लाईक करा आणि माझी ही जी चांगले चांगलं हे जे यूट्यूब चॅनेल आहे हे तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.